आता सर्वांनी उखाणे घ्यायचे आहेत बरं का. स्वाती, तुझा पहिला नंबर.
देवांचे देव महादेव, त्यांची संगनी पार्वती, भीमरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
छान. हर्षदा एक नंबर.
दुसरा नंबर.
उंबराच्या झाडाखाली दत्तांची सावली, उंबराच्या झाडाखाली दत्तांची सावली, प्रशांत पाटलांना जन्म दिला धन्य ती माऊली.
रोशनी, तुझा नंबर नंतर घेणार आहे का?
हा, मी नंतर घेते.
चालेल.
मला एक आठवत.
जीएस ग्राउंडला खेळत होते क्रिकेट, पंकजला बघताच पडली माझी विकेट.
छान.
हळद लावते किंचित, कुंकू लावते ठसठशीत, श्यामशेठचं नाव घेते, हेच माझे पूर्व संचित.
छान. तुम्ही घेताय आधी.
महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण, शिवाजी पाटलाचं नाव घेते, माझा सौभाग्याचा मान.
छान. टाळ्या जरा जोरात.
नागपूरची संत्री, जळगावची केळी, रवींद्ररावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
अक्कलकोटचे स्वामी, पंढरपूरची विठ्ठल रखुमाई, कमलेश रावांचं नाव घेते अर्जुन रामची आई.
वा.
चंदनाची चोळी अंग अंग जाळी, निलेश रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
छान. सीमाताई.
आपलं ऐकलंय ना?
मी नाही ऐकलं.
घराच्या दाराला शोभतं आंब्याचं तोरण, अनिल पाटलांचं नाव घेते हळदी कुंकाचे कारण.
छान. युट्यूबचं आहे ते. छान.
हिंदी में लो.
हस्बैंड का नाम ले लो अभी. हाँ, ले लो ले लो.
विजयनाथ राजभर.
नाही, आठवा म्हटलं.
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडविलं, पुरुषोत्तम पाटलाचं नाव घेते, मैत्रिणीने अडवलं.
वा वा.
इथं इथं जोडलं.
हिरव्या रानात चरत होतं हरण, हिरव्या हिरव्या रानात चरत होतं हरण, अमितरावांचं नाव घेते हळदी कुंकाचं कारण.
छान.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, पांडुरंगरावांचं नाव घेते हळदी कुंकाची वेळी.
छान.
नाव खूप छान आहे पांडुरंग, मस्त भारी नाव आहे.
रानात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, सागर रावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा.
वा, छान छान. घे नम्रता.
भवानी माते वंदन करते, भवानी माते, तुळजा भवानी माते वंदन करते तुला, स्वप्नील रावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
छान.
तुमचं
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं. अहोंचं रुबाब लाखात एक, प्रशांत पाटलांचं नाव घेते, राजपूतांची लेक.
वा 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 वा, छान.